नमस्कार मैत्रिणींनो, तुमचं Stitching Life With Aruमध्ये खूप खूप स्वागत आहे. तर आत्ता आपण एक ब्लाऊजची डिझाईन आणि ब्लाऊज शिवणार आहोत. तर कुठल्या पद्धतीने शिवायचं मी तुम्हाला एकदा ड्रॉ करून दाखवते. तर हे आपलं समजा ब्लाऊज आहे, आपण दोन भागामध्ये हा व्हिडिओ बघणार आहोत आणि हा आपला ब्लाऊज आहे ह्या पद्धतीने. तर आपल्याला काय करायचं आहे, फ्रंट भाग जो आहे हा पूर्ण डीप घ्यायचा आहे हा, आणि याला पूर्ण बेल्ट द्यायचा. तर बेल्ट आपण या पद्धतीने देऊ, या पद्धतीने बेल्ट द्यायचा. हा झाला फ्रंटचा भाग आणि फ्रंट भागामध्ये हा राहील त्याला प्रिन्स कटचा शेप. तर हा राहील आपला फ्रंटचा भाग. तर या पद्धतीने आपण फ्रंट भाग तयार करणार आहोत. आणि बॅक साईडला म्हणजे पुढचा पण आपला डीप नेक आहे आणि बॅक साईडची पण cutting मी तुम्हाला दाखवणार आहे. तर ही झाली बॅक साईडची cutting आपली, समजा या पद्धतीने हा झाला बॅक साईडचा भाग आपला. तर बॅक साईडमध्ये आपण पूर्ण डीपमध्येच व्ही नेक देणार आहोत आणि या ठिकाणी हुक देऊन या ठिकाणी आपण पोटली बटन लावणार आहोत या पद्धतीने. तर हा आपला बॅकचा भाग राहील आणि हा भाग आपला फ्रंटचा राहील. तर यामध्ये आपण स्लीव्ज कशा अटॅच करायच्या ते आपण बघूया आणि याची cutting कशी करायची पूर्ण बघूया. तर आपली चेस्ट आहे म्हणजे छाती आहे अडोतीस इंच, त्याच मापावर ब्लाऊज शिवते मी. आणि कंबर आहे आपली चौतीस इंच आणि पुढचा गळा आपण डीप घेणार आहोत साडेआठ इंच आणि बॅकचा गळा घेणार आहोत आपण अकरा इंच, मागचा गळा गळा अकरा इंच. तर या पद्धतीने आपली पूर्ण मापे आहेत. तर चला यावरून आपण ब्लाऊज क तयार करू. तर आता आपण या हिशोबाने आता पहिली फ्रंटची मार्किंग करून घेऊ. तर आपण प्रिन्स कटचा ब्लाऊज शिवणार आहोत. तर फ्रंटच्या मार्किंग आपली उंची, त्याच्यात एक उंची लिहायची राहिली, आपली उंची तयार पंधरा इंच आहे. तर आपल्याला त्यामध्ये एक इंच ॲड करून सोळा इंच घ्यावं लागेल. फ्रंटचा भाग जर असेल तर एक इंच एक्स्ट्रा म्हणजे सतरा इंचावर मार्किंग करून घ्यायची या ठिकाणी, सतरा इंचावर. आणि ही घडी आपण अशीच टाकून घेऊ सतरा इंचावर बरोबर. ही घेतली आपण सतरा इंचावर बरोबर घडी टाकून.
आता हा फ्रंटचा भाग आहे आपला आणि आपण नंतर बॅकचा भाग कट करून घेऊ. एकदा आपण ड्रॉइंग करून घेऊ. आता फ्रंटचा भाग घेतला आहे आपण, सतरा इंच आपण उंची घेतली, परत मोजून घेऊ उंची आपण. बघा, बघू शकता तुम्ही बरोबर सतरा इंच आहे. आता याचं शोल्डर आपल्याला सहा इंच टाकायचं आहे. का बरं शोल्डर सहा इंच टाकायचं आहे? कारण आपण पुढचा व्ही शेप देतो आहे आणि मागचा पण व्ही शेप देतो आहे, तर दोन्ही बाजूनी सहा इंच शोल्डर टाकायची. तर आता आपण याची व्ही शेप असल्यामुळं तो असा निमुळता येतो. निमुळता आल्यामुळे हे जर आपले शोल्डर कमी असेल आणि मग आपली गळारुंदी कमी येते, गळारुंदी कमी आली की ह्या हा शोल्डर ते गळा असा येईल, असा आला तो जास्त पॅक बसेल आणि तो एवढा उठावदार वाटणार नाही. त्यामुळे आपण या ठिकाणी असं करायचं. आणि आता या ठिकाणी आपण आर्म होल पण सहा इंचच देणार आहोत. जितकी शोल्डर घेतली आपण तितकाच आर्म होल देणार. या ठिकाणी पण मोजून बघायचं बरोबर सहा इंच येतं आहे का, बरोबर आहे तशीच मार्किंग करून घ्यायची. परत एकदा आपण चेक करू, कमी जास्त व्हायला नको. बरोबर बघा सहा इंच या ठिकाणी येतं, कमी जास्त घ्यायचं नाही. आता आपण या ठिकाणी आर्महोलचं ते छातीचं माप टाकून घेऊ. तर आपले अडोतीसचं हुकचं ब्लाऊज आहे, त्यामुळे मग छातीचं ब्लाऊज आहे, त्यामुळे आपण साडेनऊ इंचाची छाती टाकू. बरोबर बरोबर साडेनऊ इंचावर या ठिकाणी मार्किंग करून घ्यायचं. आणि आपल्या शिलाई मार्जिन किती हवं आहे तर या ठिकाणी आपण दीड इंच शिलाई मार्जिन घेऊ. आले टोटल मापं तुमच्या लक्षात या ठिकाणी आर्महोलचे. तर आपण एकदा हा ड्रॉ करून घेऊ आणि या पद्धतीने पण आता ह्या हा झाला आपला आर्महोलचा शेप. आणि या ठिकाणी आता आपण फ्रंट साईडचं घेतोय आणि बॅक साईडचं पण घेतोय. तर बॅक साईडचं एक सव्वा इंचावर मार्किंग टाकू आपण या ठिकाणी आणि फ्रंट साईडची एक इंचावर टाकू या ठिकाणी. आणि आता आपण याला कर्वच्या साहाय्याने शेप देऊन घेऊ. आपला शेप कसा बसतोय तो बघून घ्यायचा. हा झाला आपला फ्रंटचा भाग. आणि आपल्याला जर फ्रंटचा भाग आतमधून हवा असेल थोडासा चुन्या वगैरे येऊ नये म्हणून, तर या ठिकाणी असं ठेवायचं आणि थोडंसं आतमधून घ्यायचा हा भाग, बरोबर सेप असं घेऊन थोडं फिरत फिरवत या ठिकाणी थोडंसं आतमधून घ्यायचा हा भाग. नाहीतर आपण शिल्लक दोन्ही जर सोबत केल्या तर मग नंतर स्टिच केल्याच्या नंतर कट केलं तरी चालतं. आता या ठिकाणी आपण गळारुंदी टाकून घेऊ. तर गळारुंदी किती टाकणार आपण या ठिकाणी तीन इंच, म्हणजे पुढचं आपलं शोल्डर बरोबर राहतं तीन इंच. आणि आता आपण पुढचा गळा किती घेतला आहे साडेआठ इंच. तर या ठिकाणी बघा साडेआठ इंच कुठं येतं आहे, या ठिकाणी साडेआठ इंच येते. आणि आपण गळारुंदी आहे तीच टाकू तीन इंच. आता आपण हे एकदा ड्रॉ करून घेऊ या ठिकाणी.
या ठिकाणी. आता याला आपण पान सेप देऊ. तर पान सेप आपण कसा देणार, असा व्ही सेप कसा दिला आपण या ठिकाणी आणला आणि असाच व्ही सेप दिला या ठिकाणी. बघा आपण बरोबर असा घेतला. तुम्हाला जास्त डीप घ्यायचा असेल तर तुम्ही जास्त डीप पण घेऊ शकताय. आणि डीप घेतल्याच्या नंतर काय करायचं, या ठिकाणी पॅच अटॅच करायचा. आणि तुम्हाला जर तसं नसेल करायचं तर या पद्धतीने घ्यायचा. आणि आता आपण या ठिकाणी टक्स पॉईंट टाकू. तर या ठिकाणी आपला टक्स पॉईंट किती टाकायचा, साडेदहावर. आणि या ठिकाणी आपल्याला आता आपण टक्स पॉईंट पाहिला, साडेदहा इंचावर टाकला. आता आपल्याला खालून बेल्ट टाकायचा आहे. तर इथपासून आपण बेल्ट, आता आपली सतरा इंच उंची आहे या ठिकाणाहून, तर हा झाला एक इंच, दोन इंच आणि तीन इंच. आपण चौदा इंचावर बरोबर बेल्टसाठी मार्किंग टाकू. आता ही झाली आपली चौदा इंचावर बेल्टसाठी मार्किंग. एकदा आपण कंबर बघू. आपली कंबर किती आहे, चौतीस. तर चौतीसचा चौथा भाग किती होतो, साडेआठ इंच या ठिकाणी, आणि दीड इंच शिलाई मार्जिन. ही आता लेंथ आपण एकदा आखून घेऊ. आता ही आपण लेंथ आखून घेतली. आता आपण जो बेल्ट घेतला आहे म्हणजे क्रॉसपट्टी घेतली ती आखून घेतली या ठिकाणी. आता या ठिकाणी काय करायचं, आपला जो टक्स पॉईंट आहे या ठिकाणी आपण चार इंचावर बरोबर मार्किंग करणार हा टक्स पॉईंट, आणि या ठिकाणी साडेतीन इंचावर मार्किंग करणार. हा झाला आपला टक्स पॉईंट म्हणजे प्रिन्स कटच्या शेपसाठी भाग. तर या ठिकाणी आपण याला टक्स टाकणार आहोत प्रिन्स कटचा शेप अडीच इंचाचा, आणि अडीच इंचाचा टाकल्यामुळे या ठिकाणी आपण असा प्रिन्स कटचा शेप देऊन घेऊ याला. या ठिकाणी आपण असा आणि असा देत नाही शेप, कारण आता हे ब्लाऊज वेगळ्या पद्धतीचं आहे. आणि या ठिकाणी बरोबर हा आर्महोलच्या साईडला आणून असा जोडून घ्यायचा प्रिन्स कटचा शेप या ठिकाणी. आता इथपर्यंत आपलं मार्किंग झालं. आता या ठिकाणी एक काय करायचं आपल्याला, हा पॉईंट आहे का या ठिकाणी थोडासा वरती घ्यायचा या ठिकाणी. आणि आता हे आपलं या ठिकाणी दोन इंच गेलेलं आहे या ठिकाणी बघा, हे आपल्याला अडीच इंच गेलेलं आहे आपलं. तर या ठिकाणी बरोबर आपल्याला अडीच इंच वाढवायचं आहे, म्हणजे आपल्याला या ठिकाणी आपण अडीच इंच वाढवलं. आता या ठिकाणी अडीच इंच वाढवलं आपण, आणि या ठिकाणी आपला टक्स घेणार आहोत आपण या ठिकाणी पण थोडासा, म्हणजे आपला कट याचा शेप छान बसतो. तर त्यामुळे आपल्याला या ठिकाणी एक इंच वाढवायचं आहे, अर्धा पाऊण इंच.
आणि मग हे असंच ड्रॉ करून घ्यायचं, बरोबर. हे या ठिकाणी आलं लक्षात तुमच्या. आणि खालचा भाग आहे असाच कट करून घ्यायचा. आता या ठिकाणी आपल्याला हा शेप द्यायचा असला तर या ठिकाणी आपण असा देऊ शकतोय. तुम्ही स्ट्रेट पण घेऊ शकताय आणि या पद्धतीने पण देऊ शकताय. इथपर्यंत आपली मार्किंग कंप्लीट झाली. आली तुमच्या लक्षात टोटल मार्किंग कशी केली आपण. हा फ्रंटचा भाग झाला आपला. तर हा आपण एकदा कट करून घेऊ. आता आपण आपण डायरेक्ट कापडावरच cutting केलेली आहे. ही झाली आपली साईडची कटोरी आणि हा फ्रंटचा भाग झाला आपला. तर फ्रंटचा भाग आपण काय करू, या ठिकाणाहून जॉईनच ठेवू थोडा वेळ आणि हा सेट पण कट करून घेऊ. आता हे फ्रंटचे भाग झाले आपले आणि या ठिकाणी आपण क्रॉस पट्टी कट करून घेऊ. तर थोडी एक्स्ट्रा घेऊ आपण. आता ही जॉईंट अशीच ठेवायची कारण आपण बॅक हुकचं ब्लाऊज बनवणार आहोत. तर ही आहे आपली ब्लाऊजची cutting. आता हा फ्रंटचा कटोरीचा भाग आहे, हा साईड पीस आहे आणि हा फ्रंटचा भाग आहे. तर याला आपण कॅनव्हास लावून पण अटॅच करू शकतो आहे गळा, पण मी कॅनव्हास लावत नाही आहे. तर या ठिकाणी आपण पहिलं काय करू, कटोरीचे पार्ट जॉईन करून घेऊ. या पद्धतीने ठेवायचं. हा कपडा काढून घ्यायचा. हे दोन्ही पार्ट एकसारखे एकाच बाजूने आले पाहिजेत या हिशोबाने ठेवायचे आणि बरोबर हा पण पार्ट यावर ठेवायचा. आता हा पार्ट आपण अटॅच करून घेऊ.
या पद्धतीने कटोरीचे दोन्ही पण पार्ट मी तयार करून घेते.
तर या पद्धतीने बघा कटोरीचे दोन्ही पार्ट आपण जोडून घेतलेत अस्तर लावून. हे बाजूला ठेवू आणि आता आपण क्रॉसपट्टी तयार करून घेऊ. क्रॉसपट्टी तयार करून घेण्यासाठी आपण ही पूर्ण अशी ठेवू आणि यावर ही ठेवून घेऊ बरोबर अशी. आता आपण वरच्या बाजूने अगोदर जोड देतोय, तर वरच्या बाजूने जोड देताना बरोबर असं लक्षात ठेवायचं आहे, तसा शेप घ्यायचा बरोबर आणि नंतर त्याला राऊंड शेप देऊन घ्यायचा. म्हणजे जो शेप आहे का त्याप्रमाणेच स्टिच करत घ्यायचं. आता हा पार्ट कट करून घ्यायचा, म्हणजे एक्स्ट्राचा भाग जो असेल तो. त्यामुळं काय होतं, आपण जर एक्स्ट्राचा भाग कधी कट नाही केला तर मग त्या ठिकाणी काय होतं, जाड होतो टीप मारताना एकदम. आता हा पार्ट आपण कट करून घेतला आहे. आता याला आपण कट देऊन घेऊ बरोबर असे, म्हणजे आपल्याला पलटी मारताना हा व्यवस्थित मारताना हा बरोबर कोणाच्या तिथं कट देऊन घ्यायचा, जिथं जास्त मोठा शेप आहे का त्या ठिकाणी. आता हे कट देऊन घेतले आपण. आता हा आकार बरोबर असा बाहेर काढून घ्यायचा आणि याला आपण आता दाब टीप देऊन घेऊ या ठिकाणी बरोबर.
आता ही दाबटीप मी पूर्ण मारून घेते. आता ही बघा,
आपण पूर्ण ही क्रॉसपट्टी तयार करून घेतली. आता याला आतमध्ये आपण फोल्ड करून घेऊ या पद्धतीने आणि या पद्धतीने पूर्ण फिनिशिंगमध्ये टीप मारून घेऊ. या पद्धतीने पूर्ण अशी टीप मारून घ्यायची आहे.
आता ही मी पूर्ण टीप मारून घेते.
तर या ठिकाणी आपण पट्टी वगैरे तयार करून घेतली. आता फ्रंटचा भाग तयार करून घेऊ.
मी तुम्हाला बॅक साईडच्या डिझाईनचा व्हिडिओ सेपरेट टाकते, कारण हाच व्हिडिओ खूप मोठा होईल मग, आणि मग पूर्ण डिटेल तुमच्या लक्षात बसत नाही. आता हा फ्रंटचा भाग झाला. यामध्ये आपण काय करू, हा फ्रंटचा भाग सोयीचाच ठेवू. तुम्हाला कॅनव्हास वापरायचा असला तर तुम्ही वापरू शकताय. आणि या ठिकाणी आपण हा भाग बरोबर असं ठेवून घ्यायचा. आता याला मी प्रेस करून घेते, म्हणजे हा उभा राहणार नाही. या ठिकाणी बघा, आता आपण गळ्याचा सेपला ह्या पिनअप करून पूर्ण प्रेस करून घेतलं आहे. आता याला आपण पलटी मारणार आहोत. तर या ठिकाणी तुम्ही जर तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही कॅनव्हास पण अटॅच करू शकताय, मी तुम्हाला सांगितलं. आता बरोबर अर्धा अर्धा इंचाचं अंतर ठेवून बरोबर सगळीकडं एकसारखी शिलाई देऊन घ्यायची. बरोबर एकसारखी शिलाई आली पाहिजे. आता वरचा जो एक्स्ट्रा भाग असेल तो कट करून घेऊ आपण. आता गळ्याचा सेप कट करून घेऊ आपण. आता याला बरोबर कट देऊन घ्यायचे. एखाद्या ठिकाणी बघायचं आपला कपडा थोडा कमी जास्त गेलेला आहे का, त्या ठिकाणी डबल टिप मारून घ्यायची. आता आपण ह्या पिन्स काढून घेऊ आणि गळ्याचा सेप छान येण्यासाठी आपण याला दाब टिप देऊन घेऊ. तर दाब टिप द्यायची कशी, हा कपडा आहे अस्तरच्या बाजूने गेला पाहिजे, या पद्धतीने अस्तरच्या बाजूने आला पाहिजे कपडा पूर्ण, आणि टिप पण आपली अस्तरवरच आली पाहिजे, म्हणजे त्यावेळेस आपला गळा एकदम उठून आणि छान बसतो. आणि पुन्हा पलटी मारून घ्यायची, साईड चेंज करून घ्यायची आणि पुन्हा टिप देऊन घ्यायची.
या पद्धतीने मी पूर्ण शिलाई करून घेते.
आता ही पूर्ण शिलाई मारून झाली. आता हा कपडा आतमध्ये टाकून बघू शकता तुम्ही, याला प्रेस करायची पण गरज पडत नाही. या ठिकाणी फिनिशिंगमध्ये तयार होतं. आता याला बरोबर आपण या ठिकाणी टिप देऊन घेऊ. बरोबर आकार व्यवस्थितच ठेवायचा. बरोबर. आता हे मी पूर्ण शिलाई करून घेते. या ठिकाणी बघा आपला गळा पूर्ण शिवून तयार झाला आहे आणि मी पूर्ण साईडने पण टिप मारून घेतली. आता याला आपण जोडणार आहोत कटोरी. तर कटोरी कशी जोडायची, एकदा भाग कुठला कुठे आहे पाहून घ्यायचा. तर कुठल्या बाजूने बसतोय ते बघून घ्यायचं. हा या बाजूने आहे आणि हा या बाजूने, या पद्धतीने बघा हा सेप बरोबर या ठिकाणी आला पाहिजे. तर या ठिकाणी इकडे पण असाच येईल. हा बाजूला ठेवते मी आणि हा जोडून घेते. तर मी तुम्हाला सांगितलेले जोडायला मी खालच्या बाजूने सुरुवात करायची बरोबर, एकावर एक ठेवून आणि एक अर्धा इंच बरोबर शिलाई मार्जिन घ्यायचं, म्हणजे आपला कपडा फसकला तरी निघत नाही. आता हा सेप बरोबर देत देत घ्यायचा, कारण हा पफ असतो इथं या ठिकाणी. या ठिकाणी बरोबर, आणि ही टीप आता सरळ वरती घ्यायची. दोन्ही बाजूने पाहून घ्यायचं शिलाई व्यवस्थित आली का. आता याला मी परत टिप मारून घेते डबल मजबूतीसाठी. कधी पण कस्टमरचं ब्लाऊज देताना एकदम मजबूतीने आणि एकदम फिनिशिंगनेच द्यायचं. आता या ठिकाणी काय करायचं, कट देऊन घ्यायचे, म्हणजे हा शेप आपला एकदम परफेक्ट बसतो.
हा राऊंड शेप असतो, आपण जसे गळ्याला कट देतो तसेच याला पण कट द्यायचे. आणि या ठिकाणी बघू शकताय तुम्ही पफ वगैरे किती सुंदर आलाय. आता मी दुसऱ्या बाजूने कटोरी अटॅच करून घेते. तर या ठिकाणी बघा हा भाग दोन्ही पण कटोरी जोडून झाले. आता याला आपण क्रॉसपट्टी जोडू. तर क्रॉसपट्टी जोडताना बरोबर सेंटरलाच आली पाहिजे, या सेंटरला. तर हे बघून घ्या, मार्किंग करून घ्यायची इथं या ठिकाणी बरोबर. हा सेंटर बरोबर आणि हा सेंटर बरोबर, हे दोन्ही पण एकावर एकच आले पाहिजेत बरोबर. एक अर्धा इंच सोडून द्यायचं या ठिकाणी बरोबर असं, म्हणजे आपली टीप उचकणार नाही. तर या ठिकाणी तुम्ही एखादी लेस वगैरे पण अटॅच करू शकताय. आता या ठिकाणी आपण जोडायला सुरुवात करूया. तर जोडायला मी सेंटरपासून बरोबर सुरुवात करते. बरोबर सेंटरपासून जोडायला सुरुवात करायची आणि बरोबर इकडं पण. आता इकडं सुरुवात केली, आता इकडून आपण डबल टिप घेऊ डायरेक्ट. अगोदर बघायचं खाली कपडा किती आला आहे, तर बरोबर भरपूर आलेला आहे. आता ही मी पूर्ण अशीच अटॅच करून घेते. आता या ठिकाणी आपण ही लेस अटॅच करून घेऊ. तर लेस मी ब्रॉड घेतली आहे कारण आपल्याला हेवी ब्लाऊज दाखवायचा आहे एकदम सुंदर असं. तर या ठिकाणी तर आपण फिटिंगची लाईन सोडून देऊ आणि मग इथपासून लावायला सुरुवात करू. बरोबर अशीच लावायला सुरुवात करायची आणि राऊंड शेपमध्ये इथं या कोण्यावर आल्यावर दिसतंय का बघा तुम्हाला, एक मिनिट. हा जो कोन आहे या ठिकाणी, हा कोन आहे, या कोनवर आल्यावर बरोबर इथं ठेवायची आणि याला थोडीशी अशी घडी मारून हा सेप देऊन घ्यायचा कोपऱ्याचा बरोबर असा. तर बघा तुम्ही मी कसं करते.
हां, या ठिकाणी त्यामध्ये त्या डिझाईनमध्ये एकदा सुई गुंतवून घेतली की मग टर्न मारून परत आहे तशीच लावायला सुरुवात करायची. या ठिकाणी बघू शकता तुम्ही. आणि थोडासा डिस्टन्स सोडून या ठिकाणी आपलं फिटिंगमध्ये जाणार आहे, या हिशोबाने आपण कट करून घेऊ. आता याला मी दोन्ही बाजूने पॅक करून घेते. आता या बाजूने पण आता लेस ब्रॉड असल्यामुळे आपल्याला त्याला डबल टिप मारावी लागते. आता या ठिकाणी बरोबर या ठिकाणी बघा, या ठिकाणी बघा आपण खालच्या बाजूने पण लेस अटॅच करून घेऊ. ती पण कुठपासून करायची, इथपासूनच करायची, फिटिंगच्या तिथून. आता ही पूर्ण खालच्या बाजूने मी अशीच अटॅच करून घेते. या ठिकाणी बघा आपला फ्रंटचा भाग पूर्ण तयार झाला. मी याला कफ टाकलेले नाही, पण खाली कफ ठेवून तुम्हाला कफचा शेप दाखवते मी तुम्हाला. या ठिकाणी फ्रंटचा आकार पहा. आणि तुम्हाला जर यामध्ये डीप पाहिजे असेल तर हा पूर्ण डीप घ्यायचा नेक आणि यामध्ये एक पॅच अटॅच करायचा, त्यावेळेस पण ब्लाऊज खूप सुंदर दिसतं. तर या पद्धतीने आपण ब्लाऊजचा फ्रंट भाग शिवला आहे. कसा वाटला व्हिडिओ तुम्हाला नक्की कमेंट करून सांगा. आणि तुमच्या छोट्या छोट्या कमेंटनी मला पण नवीन नवीन डिझाईन तुम्हाला शिकवायला किती उत्साह येतो ते पण तुम्ही बघा. तुम्हाला नवीन नवीन डिझाईन या पद्धतीने मी शिकवत राहील. जर व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.